शिक्षणासाठी बीड जिल्ह्यातून छत्रपती संभाजीनगर शहरात आलेल्या एकोणीस वर्षीय प्रदीप विश्वनाथ निपटे या तरुणाचा मृतदेह मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी त्याच्याच राहत्या रूममध्ये आढळून आला होता दिवसांपासून पोलीस या प्रकरणी तपास करत होते आणि तपासादरम्यान जे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले त्यातून आता प्रदीपचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे प्रदीप सोबत राहत असलेल्या त्याच्या मावस भावानेच प्रदीपचा खून केलाय अशी ही माहिती पोलिसांनी दिलेली आहे ऑनलाइन गेमिंगचं व्यसन पासष्ट हजार रुपयांची उधारी या एकूण कारणांमुळे प्रदीपचा खून झाल्याची माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागाटे यांनी दिली प्रदीप निबटे आणि त्याचा मावस भाऊ हे इतर दोन साथीदारांसह सा उस्मानापूर येथे राहत होते तर मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी प्रदीपचा मृतदेह त्याच्या उस्मानापूर येथील रूममध्ये आढळून आला पोलिसांच्या माहितीनुसार प्रदीपचा मावस भाऊ हा प्रदीपच्या मध्ये ऑनलाइन गेम खेळायचा त्यातून त्याने एक लाख रुपये कमावले होते परंतु प्रदीपने त्यातले पासष्ट हजार रुपये यामुळे प्रदीपचा त्याच्याच काढला तर या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस उपायुक्त सहा पथक नेमली होती पोलीस सहाय्यक आयुक्त रणजित पाटील यांच्या पथकाने हा तपास करण्यात मोठं सहकार्य केलं तर उस्मानापूरचे पोलीस निरीक्षक अतुल येर्मे यांनी या प्रकरणात सखोल चौकशी करून या खुनाचं कोड आता सोडवलंय या प्रकरणी पोलीस उपायुक्त नितीन बागटे यांनी माहिती आपण आता पाहूया उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे चौदा तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा मर्डर तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे पी आय श्री अतुल एसी एसीपी श्री रणजित पाटील आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल पाच पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या पाच ते सहा अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे या प्रकरणामध्ये मैताचा भाऊ विधि संघर्षित बालक ह्याने ऑनलाईन गेमिंग ॲप एव्हिएटर यात ता, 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 जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते एकूण तब्बल पासष्ट हजार रुपये त्या पैशाच्या देवाण घे घेवाणीच्या वादावरून विधी संघर्षित बालकाने आ, प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये अ त्याच्या निर्गुणपणे खून केलेला आहे आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले पाच ते सहा टीम आमच्या त्यामध्ये मैताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ संघर्षित बालक यांनीच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे